आरोग्यमंत्री prakash aabitkar यांनी घेतला आढावा. अकोल्यात आज आरोग्यमंत्री prakash aabitkar यांनी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचा सविस्तर आढावा घेतला. या बैठकीत आवश्यक पदे भरणे, ट्रॉमा केअर सेंटर निर्मिती आणि विविध आरोग्य योजनांचा प्रभावी अंमलबजावणी याबाबत चर्चा झाली. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीत स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. ग्रामीण रुग्णालयांमध्ये सर्पदंशावरील लस व औषधे उपलब्ध असतानाही रुग्णांना शहरात यावे लागते, अशा तक्रारींबाबत आरोग्यमंत्र्यांनी गंभीर भूमिका घेतली. गरीब व गरजूंपर्यंत शासनाच्या योजना प्रत्यक्ष पोहोचल्या पाहिजेत, असे त्यांनी स्पष्ट केले. गर्भलिंग निदान प्रकरणी कठोर कारवाई, तपासण्या वाढविणे आणि अचानक छापे टाकण्याचे निर्देशही त्यांनी दिले. जिल्ह्यात ट्रॉमा केअर सेंटर नाही, यासाठी तातडीने प्रस्ताव देण्याची सूचना करून निधी व सहकार्य उपलब्ध करून दिले जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. तसेच आयुष्यमान भारतसारख्या विनामूल्य उपचार योजनांचा अधिकाधिक रुग्णालयांचा समावेश करून सर्वसामान्यांना लाभ द्यावा, असेही ते म्हणाले. अमरावती विभागात मानसिक आजारांसाठी एकही रुग्णालय नसल्याने रुग्णांना नागपूरला जावे लागते. त्यामुळे विभागात स्वतंत्र मनोरुग्णालय उभारण्यासाठी निश्चित सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही आरोग्यमंत्र्यांनी दिली. रुग्णालयांमधील अस्वच्छतेबाबत नाराजी व्यक्त करत तातडीने सुधारणा करण्याचे निर्देश देत शिवापूर रुग्णालयाची पाहणी करून आवश्यक कार्यवाही करण्याचे आदेशही त्यांनी दिले. जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सक्षम करून सर्व गरजूंपर्यंत योजनांचा लाभ पोहोचविणे हेच आपले ध्येय असल्याचे आरोग्यमंत्री prakash aabitkar यांनी स्पष्ट केले.
नवसंजीवनी युनिट आपल्याकडे 27 दोन वुमन हॉस्पिटल आहे, अचलपूर आणि याला अमरावतीला. एक हॉस्पिटल आपलं अमरावतीला आहे टीबीचं आणि एक आहे रेफरल युनिट आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. नंतर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आपले बेड वाईज दाखवते. आपला दवाखाना आपल्याकडे टोटल 51 आहे. नेक्स्ट आलेले आहेत. सिक्युरिटीचे हे पण एक मान्यता नाही मिळालेली सर नवीन याला, तर ते सगळ्या आउटसोर्स सर्व्हिसेस आहे आणि हे सगळे एक्सटेन्शनमध्ये सुरू आहेत सर. एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. नेक्स्ट मध्ये सर आउटसोर्स सर्व्हिसेस आहेत सर. उपलब्धपैकी 119 हे शासकीय रुग्णालयासाठी राखीव ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये सरकारी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्यामध्ये आपण ते 5व्या नंबरवर आहे महाराष्ट्रामध्ये. Akola is at 10th position. Amravati निग्लिजन्सच्या cases ज्या रिपोर्ट झाले आहेत सर ते अकोला CSIला एक आणि ही वर्षातनं आपण एक वेळा तपासतो. तर आपण 11 स्कूलचा हा रिपोर्टिंग आहे. याच्यामध्ये आपण त्यांचं काम अकोल्यामध्ये 45%, 47% बुलढाणा आणि वाशिममध्ये. सर डाकू आहे तिथे HIV एड्सचं युनिट आहे, ते पण आहे.
सर्व मान्य आहे.
सर, प्रॉब्लेम असा आहे कंजेस्टेड याच्यात
नाही, सध्या तुम्ही हरास म्हणून काम करताना हे तिथं जर तुम्ही ॲल्युमिनियमचे पॅनल लावले तर ते काम त्यांना देऊ शकता.
महिन्यासाठी यांना मदत पाहिजे.
ठीक आहे, होऊन जाईल. कुठलाही स्नेक बाईटचं तुम्ही रेकॉर्ड काढा, तुमच्या PHCला स्नेक बाईटच्या केसेस किती आल्या, कारण की ते वायल द्यायची हिंमत लागते ना, अँटीव्हेनम वायल. हा एक विषय आहे, तो पाहून घ्या.
त्यांनी टेस्ट डोस देऊन त्याला मॉनिटर करून.
तुमची रेकॉर्ड सांगा, तुमच्याकडे स्नेक बाईटच्या किती केसेस रेकॉर्ड झाल्या.
आणि असेल तर ते युटिलाइज का होत नाही, युटिलाइज का होत नाही, ते दोन्ही पण गोष्टी बघा. ते हे जर प्रमाण एवढं असेल तर तुमची ती टार्गेटेड मिशन मोडवरती तुम्ही हे घेतलं पाहिजे. म्हणजे हे झालं आपण अधिकृत 1000 रुपये सुद्धा नव्हते, म्हणजे जो डिकॉय असतो त्याला आपण 1 लाख रुपये केले. आपण या सगळ्या कलेक्टरना आणि यांना सांगितलं की बाबा तुमच्या पातळीवरती ते सगळे तपासणी वाढवा. कारण काय झालं की आता मुलींचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्याला कारण असं आहे की हे जे सगळं प्रमाण वाढलं त्याचा खूप मोठा गंभीर विषय आहे. तर मला वाटतं मॅडम आपण रिव्ह्यू घ्या त्याचा. SP आणि आपण सगळ्यांनी म्हणजे त्यांना बरोबर त्यांच्याशी सोशल ॲक्टिव्हिस्ट NGOज आहेत काय आहेत का, कोण
सगळ्या जिल्ह्यांना
खरेदी आहेत आणि
आहेत आता? तुम्ही तर नवीनच आलात, मला वाटतं मे बी तुम्हाला कल्पना नाही.
नाही मॅडम, पहिले DD ऑफिसला होत्या, आता कालच
माझं म्हणणं नंतर लोकप्रतिनिधी आणि सगळ्यांचा समन्वय पाहिजे, नाही तर मग फॉर्मॅलिटी वर्किंग होईल.
सर आहे.
आणि कलेक्टरांना आणि SPना माझ्या सूचना काय आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या योजनेची PCPNDTचं हे जे काय काम आहे ते प्रभावीपणाने व्हायला पाहिजे. आपल्याकडनं विशेषतः पोलिसांकडनं जरा टाळाटाळ होते, म्हणजे त्यांना बरोबर जाताना कदाचित जरा त्यांना ते फावल्या वेळातला उद्योग वाटतोय, पण नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आणि अतिशय आवश्यक काम आहे. काढणं
होती तुमची बोर्डाची आणि मग रेफर होते. ते बैठक 8 दिवसातून झाली पाहिजे.
सर, प्रायव्हेटमध्ये 15 आणि त्यांना आपण मानधन देतो 10,000 डॉक्टरले, म्हणजे 3 आजपासून मानसिकता आहे सर, ते वाढले पाहिजे.
आणि ऑर्गन
तुम्ही पण मागं अकोला जिल्हा गर्भलिंग निदान, त्यामध्ये CS madam असतील किंवा आमच्या जिल्ह्यातले डॉक्टर्स असतील, ते गर्भलिंग निदान या ठिकाणी चाचण्या झाल्या आणि जबलपूर आणि त्या ठिकाणी मग ते गर्भपात झाले, तशी बातमी पण आली होती. त्यावर आपण स्वतः सभागृहामध्ये उत्तर दिलं होतं. तर ह्या स्लाइड पाहताना जी बंद जशी सांगितली तशी, सॉरी, 102 ही ॲम्ब्युलन्स 6 महिन्यापासून तेल्हाऱ्याची मशीन ह्या सगळ्या बंद आहेत, त्या आता सुरू करण्याला आपण जिल्ह्यात दुर्दैवी घडली. एक 15 वर्षाच्या मुलीवर एक लैंगिक अत्याचार.
विनाकारण आपल्या सगळ्या लोकांना ब्लेम होईल. म्हणजे आपली सगळ्यांची जबाबदारी ही आहे की जिल्ह्यामध्ये जी काही कामं होतात, कारण परत परत कामं होत नाहीत, त्यामुळे क्वालिटीवरती जरासुद्धा तडजोड असता कामा नये आणि अशी तडजोड झाली तर ते अपेक्षित नाही.
तुम्ही NHMच्या, तुम्ही NHMच्या?
सगळ्यांना ब्लेम असणं अपेक्षित नाही. त्यामुळे हे तर चौकशीच करा, ही ट्रायल झाली तर सगळीकडे तो मेसेज पण जाईल. काय सगळीकडे वापरले जात आहे, जे काय स्टँडर्ड नॉर्म्स आहेत तेच वापरले जातात.
घेतलेला आहे सर आपण.
माननीय आमदार सावरकर साहेब.